हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, Anokhi LiFeमध्ये तुमचं मनापासून खरंच म्हटलं तर तुम्ही मनापासून म्हटलं की हसता बघा, है ना, खरंच आता तुम्ही विचार करा, जर चुकीचं पेपरमध्ये लिहिलं, उगाच काहीतरी लिहिलं तर मार्क मिळतात का? नाही. म्हणून म्हणतो हृदयापासून तुमचं स्वागत करतो. ओके, ठीक आहे, कळलं सर, पुढं बोला. छान छान भावना समजल्या. पुढं पुढं पुढं. ChatGPTचा वापर मराठी साहित्यासाठी होतो का नाही हा प्रश्न आहे, हाच आहे ना मुद्दा, तर त्यासाठीच बोलायचे. याच्या मागं पुढं इकडून तिकडून जे काही प्रश्न विचारले जायचे आहेत त्याचा आपल्याला घ्यायचा आहे ढंडोळा, किंवा दुसऱ्या शब्दामध्ये उलगडा करूया किंवा शहानिशा करूया त्याची. करायची सुरुवात मग करा सर, बोलू नका, पटपट बोला तुम्ही, है ना, पटपट बोलल्याशिवाय काय काम होत नाही. तरी पण काही जणांचा हा प्रश्न आहे की हु आर यू, तुम्ही कोण आहात सांगणार आहे, असं केलं पाहिजे तसं, कारण पुढच्या ज्या गोष्टी बोलतात. तर त्याच्या अगोदर सांगतो की मी आहे अमोल, मला मराठी साहित्य शिकवायला खूपच आवडतं आणि मी शिकवतो. आणि तुम्हाला जर तशी बॅच वगैरे जॉईन करायची असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता AnoKhi LiFe app, तिथं तुम्हाला बॅच भेटतील. तशी बॅच सध्या चालू पण आहे नवीन, तुम्ही पाहू शकता. हा झाला सगळा जाहिरातीचा भाग. सुरुवात करूया आपला मुद्दा. तेच म्हणतोय सर मी, तेच करा लवकर अगोदर. ओके, तर आता एक कसं करायचं पहा की पेपर 1चे काही प्रश्न विचारूया ChatGPTला. समोर दिसतंय तुम्हाला ChatGPT मी ओपन केलेली आहे, है ना. आणि पेपर 2चे पण काही प्रश्न विचारूया, त्याच्यामुळे तुम्हाला हे पण कळेल की पेपर 1साठी वापर होतो की पेपर 2साठी वापर होतो. ठीक आहे, हे पण तुम्हाला समजून जाईल. मग ते सगळं पाहिल्यानंतर आपण विश्लेषण पण करून सांगूया की वापर होतो की नाही, आणि तुम्हाला पण समजून जाईल. बोलता बोलता सांगत बसण्यापेक्षा परत तुम्ही पण समजून घेऊ शकता, आहे की नाही. थेरॉटिकली गोष्टीपेक्षा प्रॅक्टिकल गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सर परत एकदा तुम्ही गेला पुन्हा, है ना, अगोदर या रस्त्यावर आणि बोला. हां ठीक आहे, तर प्रश्न विचारूया ChatGPTला, म्हणजे ते पेपर 1चे विचारू बरं का, आपल्या सगळं अभ्यासक्रमाचेच प्रश्न विचारूया, जो MPSCचा आणि UPSCचा एकच सिलेबस आहे त्याचे प्रश्न विचारूया. पहिला प्रश्न विचारूया त्याला, उत्तर आपलं भाषेचे स्वरूप आणि कार्यापासून सुरू होते, तर तोच प्रश्न विचारूया की भाषेचे, थांबा आपण मराठी करू अगोदर याला, मराठी ना, मराठी फिनॉटिक्समध्ये जाऊया, है ना. तुम्ही केलं का असं करता का? करत असाल. भाषेचे स्वरूप सांगा. ठीक आहे, हा बिचारा काय सांगतो बघू. ChatGPTला विचारलेला प्रश्न आहे. आपण पेड पण विचारू शकतो बरं का, आणि असं फ्रीमधल्या बी विचारू शकता. मी दोन्ही पण पाहिले, रिझल्ट तेवढा काही जास्त चांगला येतो असं नाही की पेडमध्ये. ओके, तर भाषेचे स्वरूप म्हणजे भाषेची मूलभूत रचना, तिचे घटक आणि ती कशी कार्यरत असते याचा अभ्यास होतो. भाषेचे स्वरूप समजण्यासाठी ती काय म्हणते, सांकेतिकता, संहिताबद्ध, सामाजिक घटक, सृजनशीलता, ध्वनी संकेत, परिवर्तनशीलता, प्रादेशिकता, विविधता. आता तुम्हाला वाटेल की वाह पठ्ठ्या बरंच उत्तर चांगलं सांगतोय, है ना, चांदी की कुणी म्हणाल नाही सोनं आहे सोनं है ना, असं तुम्हाला वाटेल, परंतु तुम्ही जर नीट वाचला त्या उत्तराला तर तुम्हाला असं सापडतं की हे उत्तर सर्वसाधारण आहे. म्हणजे हे जे त्याने सांगितलेलं आहे सर्वसाधारण आहे, जे म्हणजे ते पूर्णतः स्पष्ट होत नाही. जसं आपण शिकताना पाहायला मिळतं की आपण स्वरूप पाहतो, ते सगळे मुद्दे तुम्हाला त्याच्यात पाहायला मिळत नाही. हे वेगळा अस्पेक्ट सांगते है ना. तर मे बी असं सर्वसाधारण माहिती सांगितल्यानंतर होऊ शकतं की तुम्हाला ते जरा आवडतं, आकर्षित करतं, परंतु नीट वाचत जा कधी पण. ही फक्त सर्वसाधारण माहिती आहे, तुम्हाला ते सटीक मुद्दे नाही मिळत जे उत्तरामध्ये लिहायला हवेत. हा पहिला प्रश्न विचारला. ओके, दुसरा प्रश्न याला विचारूया व्याकरणाच्या विषय. दुसरा मुद्दा व्याकरणामध्ये जाऊया. काय विचारायचं आहे? प्रयोग व्यवस्था. प्रयोग म्हणजे काय? ठीक आहे, प्रयोग व्यवस्था सांगा असं विचारू का? अरे यार, व्यवस्था सांगा. आला आला आला. तसं मराठीची म्हणाय पाहिजे होते, पर जाऊ दे, आता काय बोलते बघूया. प्रयोग व्यवस्था म्हणजे भाषेतील घटक. हां, कर्तरी प्रयोग सांगतोय तो, प्रयोगाचे प्रकार सांगतोय, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भाव्य प्रयोग, संयुक्त प्रयोग, आणि एवढंच सांगितलं तो संपवला. आता याला तुम्ही परत विचारला प्रयोगाचे प्रकार सांगा असं जर म्हटलं तर तो तुम्हाला त्या उपप्रकाराला बी प्रकारच म्हणतोय. हा बघायचे का बघूया पहा. प्रयोगाचे प्रकार सांगा असं म्हणू, प्रयोगाचे बघूया काय म्हणते आता, प्रकार सांगा. ठीक आहे, असा आपण प्रश्न विचारूया त्याला. तो काय सांगतोय? कर्तरी म्हणतोय. हा एक प्रयोगाचा प्रकार आहे, कर्मणी पण आहे, भाव्य पण आहे, संपृक्त पण जातो, अधिकारी बी म्हणतोय. आता पुढे जातो बरं का तो, आणि इथंच संपला तो. आता मी एकदा आणखी एकदा चेक केलं होतं तर मात्र त्यानं 7-8 प्रकार सांगितले होते. तर म्हणजे थोडक्यात काय की जे आपल्याला मुद्देसूद माहिती आहे तो हा देत नाहीये. ओके, तर हा झाला एक भाग. तरी पण हे ओपन माहिती आहे म्हणून तेवढ्यावरच तरी देतोय, जर माहिती नसती तर हा दिलाच नसता एवढे मध्ये. आता पुन्हा कशावर प्रश्न विचारायचा? लोकसाहित्याच्या प्रश्नाचं उत्तर तो देऊ शकतो का बघूया. लोकसाहित्य संकल्पना स्पष्ट करा. मी आपण फक्त वरवरचे प्रश्न विचारतोय मित्रांनो, पहा ह्याला मधले प्रश्न विचारतच नाही बिलकुल पण, मधले कशाला बुडत जाऊन आपले तर. ओके, लोकसाहित्याचे वैशिष्ट्य सांगतोय हा. ओके, तर मौखिक परंपरा असते, सामूहिक रचना असते, अनामिकता असते, सृजनशीलता असते, स्थानिक रंगत असते, साधेपणा, सहजता असते. लोकसाहित्याचे प्रकार पण तो सांगतोय थोडी थोडी, है ना. म्हणजे हा सर्वसाधारण माहिती सांगतोय, एवढं तर आपला कळतं याच्यामध्ये, है ना. म्हणजे आपण तर ते त्याला प्रश्न विचारले नाहीत, पण किचकट तर मी बिलकुल पण नाही विचारलेला, तर ते फक्त वरवरची माहिती सांगतोय, हे तर ठीक आहे. आता हा बी प्रश्न तुमच्यामध्ये पडत असेल की सर मग याच्या नोट्स काढायच्या का नाही, है ना, त्याचं बी सांगतो. आणखी याला 1-2 प्रश्न विचारूया, बी सेक्शनचे पण विचारायचे आहेत आपल्याला याला प्रश्न. तर आता आपण याला विचारूया समीक्षेचे प्रकार सांगा, समीक्षेचे प्रकार सांगा. ओके, ठीक आहे, मग याला प्रश्न विचारूया समीक्षेचे प्रकार सांगा.
ओके, समीक्षेचे प्रकार तो सांगतोय की वाङ्मय समीक्षा, लक्षणीय समीक्षा, चिकित्सक समीक्षा, ऐतिहासिक समीक्षा, मानसशास्त्रीय समीक्षा, है ना, अस्तित्वादी समीक्षा, असं कितीतरी सांगतोय बरेच वेळा. परंतु आपल्याकडे जर तुम्ही म्हणजे पुस्तकानुसार झाला तर त्याचे दोन मुख्यतः प्रकार पडतात, एक संदर्भनिष्ठ, एक संहितानिष्ठ प्रकार पडत आहे आणि आणखी तुम्हाला दुसरे प्रकार पाहायला मिळतात. तशी पद्धत तो सांगत नाही, म्हणजे परत तुम्हाला म्हणतोय की ती वरवरची माहिती देते, है ना. आणखी तुम्ही याला प्रश्न विचारा, तुम्ही ह्या उत्तर देतो परंतु वरवरची माहिती देतो पहा. तुम्ही याला पुन्हा कादंबरीची माहिती द्या, इतिहास सांगा म्हटलं की देतो. आता ह्याला जर कादंबरी म्हटलं की तो सगळ्याच कादंबरीची सांगतो, पण तिथं तुम्हाला स्पेसिफिक जावं लागते, मराठी साहित्यातल्या कादंबरीची माहिती द्या, तरी पण ती माहिती देत नाही जी तुम्हाला आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यात म्हणू शकता की एक सर्वसाधारण व्यक्तीनं जर विचारलं तर ठीक आहे, त्याला थोडं थोडं कळू शकतं, परंतु तुम्ही जर अभ्यास केला नसाल तर तुम्ही, आणि याच्यावर जर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवत असाल तर तुम्ही मग गेलात म्हणून समजा. ओके, तर पहिला पेपरवर जर प्रश्न विचारलं तर असं म्हणू शकता की तू वरवरची माहिती देतो जी त्याला अवेलेबल आहे, है ना. आता ही काय, हा जो ChatGPT जी अवेलेबल आहे तीच देईल, खरं तर जी अवेलेबल माहिती ती खूप कमी आहे साहित्याबद्दल. तुम्ही बी सर्च करून पहा, वेबवर जाऊन पहा, तुम्हाला कमी सापडते माहिती, तर आहे तीच माहिती तो देतोय. म्हणजे थोडक्यात काय की हा ChatGPTचा वापर पेपर 1साठी होतो का, तर त्याचं उत्तर आहे की थोडा होतो, म्हणजे 5 ते 10% होतो. परंतु तो कुणासाठी होतो हा पण मुद्दा हे लक्षात ठेवा पहा. ज्या व्यक्तीने अभ्यास केलेला आहे ऑलरेडी, ज्याला माहिती आहे, त्याने पुस्तकं वाचलेले आहेत, ज्याच्याकडे नोट्स आहेत, आता त्याला नोट्स आणि परिपक्व बनवायचे, आणखी छोटे बनवायचे, आणखी सटीक शब्दामध्ये आणायचे, त्याला कमी शब्दामध्ये आणायचे, तर तुम्ही ChatGPTचा वापर करू शकता, है ना तिथं, कारण तुमचेच नोट्सचा वापर घेऊन त्याला तुम्ही ते अपलोड करा. आता इथं पुस्तक वगैरे अपलोड केलं तरी पण तो तेवढी सटीक माहिती देत नाही. म्हणजे काय की पेपर 1साठी तुम्ही एक 5 ते 10% वापरू शकता, सगळ्याच ठिकाणी नाही वापरू शकत पहा. तुम्ही जर स्पेसिफिक प्रयोगामध्ये गेलात पुन्हा त्याच्यानंतर परत तुम्ही जर त्या विभक्तीमध्ये गेलात पुन्हा, तो तेवढी सटीक माहिती सांगत नाही. सटीक म्हणतोय बरं का, जी आपल्याला पेपरसाठी आवश्यक असते, ज्याच्यामुळे गुण मिळतात तशी माहिती सांगत नाही, हा सर्वसाधारण माहिती सांगतोय. ठीक आहे, सर्वसाधारण म्हणजे जी बरोबर नाही असं नाही आहे, परंतु आपण म्हणतो ना की मार्क मिळण्यासाठी जेवढी आवश्यकता लागते ती नाही आहे, तो सटीकपणा याच्यामध्ये तुम्हाला सापडत नाही. आणि कधी कधी तर चुकीचा देतो तो माहिती, जे एक्झाम्पल आहे ते पण चुकीचं देताना तुम्हाला पाहायला मिळते. हे मी वापर करून पाहिलाय, म्हणजे मी आता ते वापर करायचं बंद केलं आहे म्हणा, कारण ते डोक्याच्या बाहेर जातं, ते हे काहीतरी सांगतं ना आपलं सगळंच प्रोग्रामच फेसतो असं तुम्हाला पाहायला मिळतं जर तुम्ही वापर केला असाल तर. तर असं म्हणेन पहा की पेपर 1साठी नाही म्हणता येत नाही, वापर होत नाही असं म्हणता येत नाही, परंतु असं म्हणेन की त्या माहितीचा तुमच्या म्हणजे लेखनासाठी किंवा तुमच्या उत्तरासाठी तेव्हाच वापर होऊ शकतो जेव्हा तुम्ही अगोदर अभ्यास केलेला आहे, तुम्हाला माहिती आहे सगळे मुद्दे, आता तुम्हाला ते म्हणजे एकदम कमी शब्दामध्ये सांगायचे तर तुम्ही अशा इथल्या शब्दाचा वापर करू शकता, कारण हे फायद्याला येतं आपल्याला. कारण तो शब्दसंग्रह आहे ना, तो छोटे छोटे बारीक बारीक शब्द माने आपण म्हणतो ना की सटीक जरा वजनवाढीचे शब्द याच्यामध्ये तुम्हाला सापडतात. होतो पा, होत नाही असं नाही, परंतु परत एकदा तोच मुद्दा की तेवढा काही करायची याच्यामध्ये कॅपॅसिटी आता बसतर तर नाही की तुम्हाला सगळ्या गोष्टीसाठी. तुम्ही याला डायरेक्ट प्रश्न विचारून पहा, है ना. 2024चा प्रश्न विचारा, 23चा विचारा, तो ती माहिती देत नाही जी उत्तरं म्हणजे लिहिल्यानंतर तुम्हाला मार्क चांगले मिळतील अशी माहिती देत नाही. ओके, त्याच्यामुळं म्हणजे याने दिलेलं उत्तर हे असं म्हणू नका की हे आयडियल आहे वगैरे असं म्हणण्याच्या नादात जाऊ नका. आता याला पेपर 2चे प्रश्न विचारूया. ठीक आहे, पेपर 2चा आठवणीचे पक्षी, आठवणी आठव, अरे कुठे गेलं पहा हे, आठवणीचे नीचे नी दुसरंच येऊ लागल्या. ठीक आहे, आठवणी, हां आता असं तर केल्यावर होईल. आठवणीचे पक्षी या पुस्तकाचे पुस्त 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 पुस्त, मला तेवढं येत नाही बरं का जस्ट टाईप करायला, हे तुमच्यासाठीच आहे. पुस्तकाचे लेखक सांगा आणि पुस्तकाविषयी माहिती द्या. पुस्तकाविषयी विषयी अरे माहिती द्या. ठीक, गुड. पेपर 2चा प्रश्न विचारला. आबा हे ना तर वि. स. खांडेकर म्हणतोय पहा. हा म्हणजे पेपर ना पुस्तकाचं नाव वि. स. खांडेकरचं पुस्तक म्हणतो आहे का? वि. स. खांडेकरचं पुस्तक ज्यांनी अभ्यास केला त्यांना माहीत असेल पहा. आणि पुस्तकामध्ये काय काय म्हणतो तो, हळूवार मांडणी आहे, मानवी मनाचा अभ्यास आहे, साहित्यिक दृष्टिकोन आहे, प्रेरणादायी विचार आहे, असं काहीतरी बोलतोय तो, है ना. म्हणजे तो वेगळं दुसरीकडेच बोलतो, काहीतरी वेगळंच सांगतोय तो. आता आणखी त्याला प्रश्न विचारूया. जाहीरनामा या कविता संग्रहाबद्दल थोडक्यात माहिती द्या असं म्हणूया. कविता संग्रह, आता थोडंसं टाईप होऊ लागला आहे ना, बद्दल माहिती द्या. ठीक, माहिती द्या असा प्रश्न विचारू त्याला. ओके, तर हा सुरेश भटाचा आहे म्हणतोय. बघा आता कवी वेगळा आहे, त्याचं वेगळंच काहीतरी सांगतोय. हा मे बी असू शकतो की त्यांचा असल म्हणजे जी माहिती आहे तीच माहिती देत होतोय, म्हणजे ज्याला कुठं भेटली असेल म्हणून तो देतोय. याच्यात विद्रोही आक्रमक रूप आहे म्हण, सुरेश भटांनी तसं काहीतरी केले म्हण, असं काहीतरी सांगतोय. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की हा काहीतरी वेगळंच सांगतोय. <laughs> जाहीरनामा म्हणजे जी त्याला अवेलेबल आहे ना, जी समोर समोर दिसते तोच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे ती म्हणजे पेपर 2 साठी तर योग्य माहिती देतच नाही आहे. आणखी विचारू याला प्रश्न, या सत्तेत जीव रमत नाही किंवा संध्याकाळच्या कविता, हा कविता संग्रह विचारूया जरा थोडासा वेगळा. संध्याकाळच्या कविता या कविता संग्रहाचे विश्लेषण करा. थोडं वेगळं विचारू ना, काय विश्लेषणच ना, विश्लेषण, ओके, विश्लेषण करा. ठीक ठीक. हा तिसरा प्रश्न विचारलाय त्याला, बघूया काय म्हणतोय पोट्ट्या. हा संध्याकाळचा कविता कुसुमाग्रजाने लिहिलाय. मग आता ह्याच्या पुढे बोलायचीच गरज नाही पा. संध्याकाळचा कविता कुसुमाग्रजाने लिहिलेला आहे, संध्याकाळच्या कवितेमध्ये हे आहे. आता हे बोलायचं कामच नाही याच्यामध्ये की तो जर असं बोलत असेल पा, कुसुमाग्रजाने अंतर्मुख करणारी गोष्ट लिहिली अस्थिरता आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटू शकते की वा गड्या काहीतरी माहिती सांगतोय, म्हणजे तुम्ही खुश झाला. अरे परंतु पुस्तकाचं नाव, लेखकच वेगळा आहे, कवीच वेगळा आहे, कसं तुम्ही ह्याला जज करणार? म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळलं असेल पा, जर तुम्ही म्हणजे ChatGPTचा वापर आता आता करत असाल तर तुम्ही जर याच्यावर विश्वास ठेवला तर अवघड गोष्ट होते. पेपर 2साठी नाहीच हे ChatGPT. आणि पेपर 1साठी मी 5 ते 10% यासाठी म्हटलं पहा की ती सुद्धा मोपून घ्यावी लागते त्याच्यामधून. तर हे जी 4 प्रश्न विचारले तुम्ही बी विचारून पहा, मे बी तुम्ही वारंवार विचारल्यानंतर तुम्ही याला आणखी मुद्दे जाऊ शकता. जाहीरनामामधील नारायण सुर्वे यांच्या जाहीरनामामधील सांगा असं म्हटलं तरी पण तो सर्वसाधारण सांगतोय है ना, वरवरचं बोलतोय, जसं की सगळे बोलताय तशा प्रकारचं बोलतोय. म्हणजे त्या पुस्तकामध्ये काय गूढ लपलेलं आहे हे उकलून नाही दाखवत. आता वाटलं तर तुम्ही PDF upload करून पहा, तुम्ही जर कोणी पेड वापरत असाल तर अपलोड करून पहा. आणि तुम्ही जर अभ्यास केला नसेल तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की वा, तुम्ही विश्वास ठेवाल, परंतु तुम्ही म्हणाल ते धोकादायक आहे, ती माहिती म्हणजे योग्य देतच नाही त्याच्यामध्ये. याचं कारण काय? तुम्ही म्हणसाल की सर असं का होतं की ChatGPT एवढे ॲडव्हान्स असताना का कारण देत नाही? कारण का ChatGPTचा वापर कधी होतो पहा, ज्याची बेसिक इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की त्या क्षेत्राबद्दल त्याला सगळं माहिती आहे, तर तो मे बी होऊ शकतं. आणि विशेषतः हे ChatGPT वगैरे जे आलेले आहेत ते सगळे इंग्लिश तिकडून पाश्चात्याकडून आलेले सगळे मॉडेल आहेत आणि तिथलाच कोर सगळा भाग त्यांनी वापरतात. आपल्याकडे फक्त ते ट्रान्सलेशन करत आहेत. कळतं ना तुम्हाला? ही ChatGPT जे उत्तर देते ना, जे आहे त्याचं ट्रान्सलेशन करते फक्त, काहीच करत नाही तो. असं नाही की एखादं पुस्तक वाचून सगळा अभ्यास करून तो आपल्याला सांगतोय, असं नाही करत तो, कारण त्याच्याकडे ती माहितीच नाहीये, कोर कंटेंट नाहीये, त्याचा आत्माच नाही त्याच्याकडे. त्याच्यामुळे तुम्हाला ती सर्वसाधारण माहिती देते. आणि त्याच्यामुळं मी असं म्हणेन पा, पेपर 2 साठी तरी बिलकुल पण वापर करू नका ChatGPTचा. समोर तुम्हाला मी दाखवलेला आहे, है ना, कारण मी काय त्याला वेगळं विचारलं नाही, जे आहे तेच विचारलेलं आहे तुमच्यासमोर. आणि असं बी तुम्हाला वाटू शकतं की पेपर 1 बद्दल सर चांगलं सांगतोय तरी बी करू का? नाही पहा, कारण त्याच्यातल्या संकल्पना किंवा जे कन्सेप्ट आहेत ते व्यवस्थित तुम्हाला समजणार नाही, ती वरवरची माहिती म्हणजे घोकंपट्टी सारखी होऊ शकते. हां, मी हे जरूर म्हणेन पहा, ज्यांनी अभ्यास केलेला आहे, ज्यांच्याकडे नोट्स वगैरे आहेत, ज्यांनी म्हणजे थोडक्यात त्यांना माहिती आहे त्या क्षेत्राबद्दल, तर ते शहानिशा करू शकतात ना की दिलेला जो PPT म्हणजे हा ChatGPT जो सांगतोय तो बरोबर सांगते का नाही, हे त्याची शहानिशा करू शकतात. म्हणजे तुम्ही तेवढं जाणता असलं पाहिजे की ते पुढचं जो सांगते तो बरोबर आहे का नाही.
कारण हे तुम्हाला मदत करतं, म्हणजे पेपर 1साठी थोडी ना थोडी मदत होते, कारण ते सटीकपणा येतो म्हणा, त्याच्यामुळे सुस्पष्टता येते किंवा कमी शब्दामध्ये तुम्हाला चांगला आणखी लिहिता येतं. बऱ्याच वेळा तुमच्याकडे बोळाच कंटेंट असतो, तो कमी करता येतो, परंतु तुम्हाला अगोदर माहीत असलं पाहिजे की हे मला येतं, हे मला माहिती आहे, याची याची अशी अशी व्याख्या आहे, याचे याचे असे असे प्रकार आहेत, है ना, हे असं असं कार्य करतं, हे माहीत असलं पाहिजे. तेव्हा त्याचा तुम्ही वापर एक म्हणजे है ना असिस्टंट म्हणून करू शकता. हे सगळं असं म्हणू नका याला हे सगळं मुख्य गाभ आहे, मेन आहे, इथूनच मी करेन असं नाही. पहा, मराठी साहित्यासाठी थोडक्यामध्ये पहा की 5 ते 10% वर म्हणजे सध्या तरी याचा फायदा होत नाही ChatGPTचा, है ना, म्हणजे करूच नाही कुणीतरी. पेपर 2 साठी तर बिलकुल करू नका. हां, आता तुम्ही असं बी म्हणसाल की सर काहीतरी अशी एक मेथड आहे का ज्याच्यामध्ये ChatGPTचा मी वापर करू शकतो? पहा, त्याच्यामध्ये एकच पर्याय आहे. एक पर्याय म्हणजे कसं की तुम्ही जर अगोदर कुठल्या गोष्टी टाईप करून ठेवल्या असतील, का मी टाईप म्हणतो पहा, कुठे लॅपटॉप वगैरे टाईप करून ठेवले असतील, भरपूर तुमच्याकडे नोट्स वगैरे असतील, तर ते तुम्ही त्याच्यावर अपलोड करा, है ना, म्हणजे याला डायरेक्ट तुम्ही सेंड करा, तो तुम्हाला कमी शब्दामध्ये आणखी सांगतो, है ना, आणखी तुम्हाला स्पष्टता देतो. कारण तुम्ही ते आहे त्याच माहितीचं काय करतोय, थोडंसं तो अदलाबदल करून तुम्हाला आणखी सटीकतेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. मे बी तुमच्यापेक्षा बेटर सांगेल तो, परंतु तुम्ही दिल्यावर सांगेल, तो स्वतःहून नाही सांगणार. ठीक आहे, हे तुम्ही जरूर लक्षात ठेवा. ज्यांनी आहे त्यांनी करू शकतात, परंतु मी म्हणेन की याला सगळं विचारणं ChatGPTला आणि त्याच्याकडून उत्तर घेऊन तेच नोट्स काढणं ते काही चांगलं नाही, ते काही योग्य नाही. कारण हा एक स्पर्धा आहे पहा मित्रांनो, स्पर्धेमध्ये जर तुम्ही काही जर चुकीचं लिहायचा प्रयत्न केला तर तुम्हाला मे बी आता ते असं वाटणार नाही की चुकीचं आहे, परंतु जेव्हा चेक करणार असतो ना, चेक करणारा तर काही ChatGPTवाला नाही, तो एक तज्ज्ञ असतो, एक अभ्यासक असतो, है ना, त्यांनी सगळा अभ्यास केलेला असतो आणि त्याला उत्तरं पण माहिती असतात. आणि तुम्ही जर असे काहीतरी लिहायला गेलात आणि त्याच्या जर आवाक्याच्या बाहेरचं काहीतरी लिहिलं तर तुम्ही म्हणू शकता तो मार्क तुम्हाला कसा देईल, है ना, तुम्हीच त्याला विचारा मग मार्क का दिला नाही तुम्हाला. <laughs> ठीक आहे, मी एवढंच म्हणेन की थोडासा रेफरन्स म्हणून तुम्ही वापर जरूर करा, 5 ते 10%, है ना, परंतु पेपरसाठी बिलकुल पण नाही आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा एक साधा प्रश्न तुम्हाला होता. आता इथं कोणत्या घटकासाठी कोणत्या ह्यासाठी असा बी प्रश्न विचारू सर, सर असे कोणते घटक आहे का ज्यासाठी आम्ही ChatGPTचा वापर करू शकतो? तर जिथं ओपन असतो पा सब्जेक्ट, जसं की साहित्य संस्कृती समाज सांगा, इथं तुम्ही ChatGPTचा बिलकुल वापर करू शकता, कारण तो बरोबर सांगतो, कारण तो ओपन आहे, सगळीकडे माहिती असते. त्याच्यानंतर तुम्ही साहित्याचं स्वरूप सांगा म्हटलं, त्याला पर्टिक्युलर विचारा, साहित्याचं मराठी साहित्याचं स्वरूप स्पष्ट करा, तर मे बी तो तुम्हाला मदत करू शकतो. जे ओपन सब्जेक्ट दिसतात तुम्हाला की ज्याच्यामध्ये कुठलाही रेफरन्स घ्यायची गरज लागत नाही, तिथं हा माहिती तुम्हाला कामाला येते. जसं की तुम्ही जर संत काव्याविषयी विचारलात तर माहिती देऊ शकतो, परंतु पूर्ण संत परंपरेविषयी विचारला तर तो तेवढी चांगली माहिती देणार नाही.
महानुभाव पंथाविषयी वरवरची माहिती देईल, परंतु तेवढी चांगली माहिती देणार नाही. म्हणजे जे ओपन ओपन आहे तिथं देऊ शकतो. जसं की उदाहरणार्थ लोकगीताची संकल्पना सांगा, लोक सांगा असं सांगू शकतो, परंतु त्याच्यामध्ये तो आपण म्हणतो ना की पूर्ण मध्ये जाणार नाही, तुम्हाला मध्ये जावंच लागेल, म्हणजे खोदून खोदून काढावं लागेल तसं, आणि त्याची शहानिशा करावी लागेल, है ना. उलगडा म्हणलो आपण सुरुवातीला शब्द वापरला होता ना त्याच्यामध्ये ढांडोळा, है ना, तो तुम्हाला घ्यावा लागेल. तर तुम्ही तसं करू शकता, ठीक आहे. परंतु परत एकदा जे ओपन आहे त्याचा वापर करू शकता, जे खुले खुले दिसतात तुम्हाला की ज्याचा रेफरन्स वगैरे लागत नाहीये, ठीक आहे. परंतु हे 100% लक्षात ठेवा की पेपर 2 साठी याचा बिलकुल पण वापर करू नका. मग जे नवीन विद्यार्थी येतात पहा, परत एकदा जे नवीन विद्यार्थी येतात त्यांनी तर बिलकुल पण याचा वापर नाही करायचा. पेपर 1 साठी बी करायचं नाही, पेपर 2 साठी बी करायचं नाही. फक्त जे अभ्यास केलेले आहेत त्यांनी पेपर 1चा अभ्यास करा, पेपर 2 म्हणजे पेपर 1 साठी वापर करा, पेपर 2 साठी मग तुमचे जर नोट्स वगैरे असतील तर त्याच्या आधारे तुम्ही आणखी सटीक बनवू शकता. येस, कळलं ना? हे काय निगेटिव्हपणा नाही, परंतु हे तुम्ही म्हणू शकता की अवेअरनेस आहे, जागरूकता आहे. डोळे झाक म्हणून ChatGPTसाठी म्हणजे भरोसा ठेवून तुमचा अभ्यास वगैरे होईल अशा धुंदीत राहू नका, एवढंच मी म्हणेल. आणि याच्यापुढे जर काही मुद्दे वगैरे सापडले ChatGPTवर, आणखी जर ॲडव्हान्स वगैरे झालं तर मी जरूर तुम्हाला सांगेन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि मग पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये भेटूया. जर तुम्ही सांगाल तर आणखी लवकर भेटूया, ठीक आहे. इथंच थांबूया, तुमची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.